Officewali Love Story भाग 16. दुसऱ्या दिवशी सकाळी रितू सियाला उठवते. बच्चा, उठ आता, बघ सकाळ झाली आहे. रितू प्रेमाने सियाला गोंजारत म्हणते. ए मम्मा, झोपू दे ना 2 मिनिट्स. सियाने डोळे मिटून पांघरून ओढत म्हटले. सोना, मला ऑफिसला पण जायचंय. रितूने तिच्या गालावर किस करत म्हटले. तुला माहितीये, आज मम्माने चीज सँडविच केलंय. तुला नको असेल तर ठीक आहे. आता थोड्या वेळात तुझी दीक्षा माऊ येईल, तिला देते मग मी. चालेल ना तुला? सिया तशी टुणकन बेडवर उठून बसली. मम्मा, तू नेहमी असंच करते मी उठत नसले की. सिया तोंड फुगवून बसली. अरे, फुगा फुगला वाटतं, हा हा हा. रितू तिला गुदगुल्या करत बोलली. सियाही खळखळून हसत होती. थोड्या वेळाने थांबल्यावर रितूने तिचा हात हातात घेतला. हळू आवाजात विचारले, बच्चा, मला सांग, काल रात्री तू कोणतं बॅड ड्रीम बघितलं? सिया 2 मिनिटं थांबून विचार करते. नाही आठवत आहे मम्मा. सियाने आळसावलेल्या चेहऱ्याने म्हटले. ओके, ठीक आहे, जा ब्रश कर, मग तुझं फेवरेट चीज सँडविच देते तुला. दीक्षा माऊ पण येईल आता, नंतर मोठी आई अंघोळ घालेल. पळ जा लवकर. रितूने तिला घाई करत बाथरूमकडे पिटाळले. सिया पटकन ब्रश करते तोपर्यंत रितू रूम आवरून ऑफिससाठी तयार होऊन बसलेली तिची वाट बघत. सियाचं ब्रश करून झालं तशा दोघी एकत्रच खाली आल्या. रितू तिला भरवत स्वतः पण नाश्ता करून घेते. थोड्या वेळाने दीक्षाही त्यांना जॉईन झालेली. मस्त नाश्ता करून त्या दोघी ऑफिससाठी निघत होत्या. रितूच्या नेहमीप्रमाणे सूचना चालू होत्या, पण सिया मॅडम ती ऐकेल तर ना? ती तिच्या माऊला रितू जशी बोलते तसंच बोलत हातवारे करून दाखवत होती. दीक्षा, मोठी आई आणि बाबा तोंड दाबून हसत होते. ते असे का हसतात बघून रितू मागे वळून बघते तर सियाची ॲक्टिंग चालू होती. सिया जशी पकडली जाते तसे सगळे मोठ्याने हसले. लब्बाड, माझी ॲक्टिंग करून दाखवत होतीस हा सगळ्यांना? रितू तिला पकडत गुदगुल्या करू लागले.
सिया हसतच तिला शॉली शॉली बोलत होती. हम्म. रितू सिया समोर गाल पुढे करत, चल किस्सी दे मम्माला, लेट होतोय. तुझी मस्ती काही संपायची नाही, नौटंकी कुठची. सिया पण लगेच रितूचा चेहरा तिच्या छोट्याशा हातात पकडून तिच्या दोन्ही गालांचा पापा घेते. रितूही तिच्या दोन्ही गालावर किस करून निघाली. मनी माऊ, ॲक्टिंग टॉप केलीस, हे माझ्याकडून तुला. दीक्षाने तिच्या हातात डेअरी मिल्क देत म्हटलं. मम्माला बोलू नकोस, ओरडेल मला. दीक्षाने तिला फ्लाइंग किस देत म्हटलं. सिया पण दीक्षाला फ्लाइंग किस देत बाय करते. इथे ऑफिसमध्ये तन्मयच्या स्वागताची गडबड चालू होती. तन्मयची गाडी जशी आत आली तसे सगळे दरवाजावर येऊन थांबले. सगळे त्याला बुके देऊन त्याचे छान प्रकारे स्वागत करतात. तन्मयही हसत ते स्वीकार. थोड्या वेळाने सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये यायला सांगून तो त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. तिथेही बाजूच्या टेबलवर सगळे बुके ठेवले होते. त्याच्यावर एक नजर टाकून तो कामाला लागला. थोड्या वेळाने सगळे कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाले. तन्मय कॉन्फरन्स हॉलमध्ये आला आणि मीटिंग सुरू केली. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या कंपनीला RK ग्रुपचा प्रोजेक्ट मिळाला आहे. तन्मयने गंभीर आवाजात बोलायला सुरुवात केली. ही खूप मोठी कंपनी आहे, तर हा प्रोजेक्ट मला सक्सेसफुली कंप्लीट करायचा आहे. त्यासाठी आपल्या कंपनीने न्यू एम्प्लॉईजना त्यावर प्रेझेंटेशन बनवायला सांगितले होते, कारण त्यांना पण संधी मिळायला हवी. त्यांच्या नवीन नवीन आयडियाजवर आपल्याला काम करता यावं म्हणून ही संधी देण्यात आली. अशा संधी यापुढेही सगळ्यांना मिळतच राहतील. तर त्या प्रोजेक्टवर सगळ्यात चांगलं प्रेझेंटेशन मिस रितू यांचं होतं, कारण त्यांनी यात न्यू आयडियाज इम्प्लिमेंट केल्या होत्या, ज्याने क्लायंटही खुश होईल आणि आपल्या कंपनीला जास्त प्रॉफिट मिळेल. तर त्यांच्या प्रेझेंटेशनवर आपण आजपासून काम करणार आहोत. अर्थात प्रेझेंटेशन त्यांचं आहे, तर हा प्रोजेक्टही त्या लीड करतील. ग्रुप लीडर त्या आणि मिस अंकिता असतील, कारण त्यांचं प्रेझेंटेशनही चांगलं होतं. रितू आणि अंकिता मला कामाच्या अपडेट्स डे बाय डे देतील. कोणाला काही डाऊट असेल तर आता तुम्ही विचारू शकता. ह्या प्रोजेक्टवर कोण कोण काम करणार आहे हे थोड्या वेळात सगळ्यांना कळवलं जाईल. मिस रितू, तुम्ही 10 मिनिटांनी माझ्या केबिनमध्ये या. तुम्हाला सगळ्या डिटेल्स द्यायच्या आणि प्रोजेक्टबद्दल डिस्कशन.
करायचं आहे. ओके सर, रितूने म्हटले. घरी मोठ्या आईंना तन्मयची मॉम कॉल करते. त्यांचा ॲड्रेस घेऊन त्या आणि आऊ दुपारी त्यांच्याकडे येत असल्याचं सांगते. मोठी आईही त्या भेटायला येणार म्हणून खुश झाल्या. त्यांनी त्यांना जेवायचं आमंत्रण दिले. तन्मयची मॉम पहिल्यांदा तर तयार नव्हती, नंतर आऊंशी बोलून साधंच काहीतरी करा असं सांगते. मोठी आईही त्यांच्या होला हो करत तयारीला लागल्या. त्यांना माहीत होतं की आऊ काही ऐकणार नाहीत, म्हणून त्या जास्त न ताणता होला हो करत होत्या. मोठी आई रितूच्या बाबांनाही त्यांची मैत्रीण आणि तिची सून आपल्याकडे जेवायला येणार असल्याचं सांगतात. तुम्हाला माहीत आहे, आपली रितू जिथे काम करते ती कंपनी वैजयंतीने सुरू केली आणि आता सगळं काम त्यांचा मुलगा आणि नातू बघतो. रितू मागे सांगत होती तिच्या सरांबद्दल, खूप चांगले आहेत म्हणून. रितूचे बाबा हसून म्हणाले, तुम्हाला काही बाहेरून आणायचं असेल तर सांगा, मी देतो आणून. आपल्याकडून काही कमी राहता कामा नये. रितूचे बाबा म्हणाले. ऑफिसमध्ये तन्मयने बोलवल्याप्रमाणे रितू थोड्या वेळाने त्याच्या केबिनमध्ये गेली. मिस रितू, ही लिस्ट जे ह्या प्रोजेक्टवर काम करणार आहेत त्यांची आहे. एकदा चेक करा, तन्मय गंभीर आवाजात म्हणाला. जर तुम्हाला कोणाला सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि हो, थोड्या वेळाने तुम्ही त्यांची एक मीटिंग घेताय, त्यात तुम्ही त्यांना त्यांचं काम देणार आहात आणि ते कधी कसं कंप्लीट करायचं हे सांगणार आहात. मी नसेन त्या मीटिंगमध्ये, मला दुसरी मीटिंग अटेंड करायची आहे. सो ही मीटिंग तुम्ही घेणार आहात. काही लागलं किंवा काही प्रॉब्लेम असेल तर सांगा. ओके सर, रितूने म्हटले. ह्या लिस्टमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही सर. मला हवी असलेली टीम त्या सगळ्यांची नावं आहेत यात. Thank you. मी घेईन team meeting. Thank you sir, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली. रितू त्याचे आभार मनात मानते. तन्मयने तिच्याकडे बघत स्माईल केली. मग आता जोमाने कामाला लागा. ही प्रोजेक्टची फाईल आहे, ह्याच्या प्रिंटआउट्स काढा आणि एक कॉपी तुमच्याकडे ठेवा. ओके सर, रितू म्हणाली. रितूने जाऊन तिच्या टीम मेंबर्सची नावं अनाऊन्स केली आणि एक तासाने त्यांना टीम मीटिंग असल्याचे सांगितले आणि ती तिच्या कामाला लागली. नंतर एक तासाने प्रोजेक्ट स्टडी करून तिने मीटिंग घेऊन क्लायंट्सच्या काय काय रिक्वायरमेंट्स आहेत त्या सांगून आपण त्या कशाप्रकारे पूर्ण करणार आहोत ते सगळं व्यवस्थित सांगून प्रत्येकाला त्याची त्याची कामे देऊन समजावत एक डेडलाईनसुद्धा दिली तिने. घरी मोठी आई सगळं आवरून आऊंची आणि तन्मयच्या मॉमची वाट बघत होत्या. अहो आई, येतील त्या, किती फेऱ्या मारताय? रितूचे बाबा हसून म्हणाले. आत्तापर्यंत आल्या पाहिजे होत्या, कुठे राहिल्या? मोठी आई चिंतेने खिडकीतून बाहेर बघत म्हणाली. येतील हो, ट्रॅफिक लागलं असेल. तुम्ही फोन करून विचारा ना त्यांना, रितूच्या बाबांनी सुचवले. फोनच करते. मोठी आई फोन हातात घेणार होत्या तेवढ्यात तन्मयची मॉम दारात उभी राहून हसत म्हणाली, माई, त्याची काही गरज नाही, आलो आम्ही. थोडं ट्रॅफिक होतं त्यामुळे उशीर झाला. ठीक आहे, या या बसा, मी पाणी आणते. मोठ्या आईने त्यांना आत येऊन बसायला सांगितलं. आणि आता जेवायला बसूया लगेच, भूक लागली असेल ना दोघींना? मोठी आई त्यांना पाणी देत म्हणाल्या. हे जावई ना गं? आऊंनी रितूच्या बाबांकडे बघत मोठ्या आईला विचारले. हो, हे रितूचे बाबा. माझे जावई मनोजराव. मोठ्या आईने ओळख करून दिली. आऊ हसत त्यांच्याकडे बघत नमस्कार करताच रितूच्या बाबांनीही हात जोडून म्हटले, खूप ऐकलं आहे तुमच्याबद्दल आईंकडून. हो का? चांगलं सांगितलं ना की? आऊंनी मिश्किलपणे विचारलं. काय गं शलाका? हो गं बाई, चांगलंच सांगितलं आहे. मोठी आई हसत म्हणाली. चल आता जेवायला, भूक नाही का लागली तुला? खूप लागली आहे. तुझ्या हातचं जेवायचं म्हणून नाश्ता पण नाही केला बघ सकाळी. आऊंनी हसत म्हटले. हो का गं सुनबाई? मोठ्या आईने तन्मयच्या मॉमकडे बघत विचारले. हो माई, त्यांनी खरंच नाही खाल्लं काही. तुमच्या हातचं जेवायचं म्हणून. तन्मयच्या मॉमनेही दुजारा देत. बोलत बोलत ते जेवायला बसले. अरे वाह, काय मस्त वास सुटला आहे झुणक्याचा. आऊंनी लांब श्वास घेत म्हटले. अजून भूक लागली वासानेच. हो ना, गावची आठवण झाली. आपण सगळे माईंच्या हातचं खायला अंगणात एकत्र गोल करून बसायचो. जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
तन्मयच्या मॉमने जुन्या आठवणीत रमून म्हटले. हो अगं खरंच, आऊंनीही सहमती दर्शवली. सुनबाई, तुला आवडतं तसं वांग्याचं भरीत केलं आहे. भाकरीबरोबर खा, मोठ्या आईने प्रेमळपणे सांगितलं. हो माई, thank you. खूप मिस केलं मी तुमच्या हातचं जेवण, तन्मयच्या मॉमने कृतज्ञता व्यक्त केली. म्हणून तर केलं ना. चल आता. बोलत बसू नका, पटापट गरम जेवण जेवून घ्या, मोठ्या आईने त्यांना घाई केली. आऊ आणि तन्मयची मॉम तृप्त होऊन गेल्या मोठ्या आईच्या हातचं खाऊन. जेवण झाल्यावर पण त्या दोघी मोठ्या आईंची तारीफ करत होत्या. रितूचे बाबा थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारून तिथून निघून गेले. मोठी आई सविताला किचनमध्ये सगळं आटपायला सांगून त्या आऊंना आणि तन्मयच्या मॉमला घेऊन त्यांच्या रूममध्ये गेल्या.